ही बघा, ही मावशी. मावशी.
रास पैसा, रास पैसा. आता कोलब्या, आम्ही कोलब्या खाणार, कोलब्या, या कोलब्या खायला.
या लवकर कोलब्या खायला. Morning guys, Yadnya Patil vlogs या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. I hope तुम्ही चांगले असाल आणि असायलाच पाहिजे. तर आजचा ब्लॉग असा आहे, आम्ही मस्त चाललोय फार्म हाऊसवर मावशीसा वगैरे. आणि सकाळी तुम्हाला दाखवू कितीला उठलोय आम्ही, 6ला उठलोय. पण आता 8 वाजलं तरी कोणत्याच तयाऱ्या झाल्या नाही. आता एका मावशीच्या बिल्डिंगच्या खाली जायचं आहे, तिथं बस आलंय. तर फार्म हाऊसवर गेलो, मी तुम्हाला फार्म हाऊस दाखवीनच. तुम्ही असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कारण का या ब्लॉग तिथं सगळ्या आलं. इकडे गँग बघू शकता, सगळ्या मावशीसा उभ्या आहेत, गोंगाट चालू आहे नुसता. ही बघा, ही बघा, ही मावशी. गाईज, आता सगळं सामान टाका टाका चालू आहे. इकडे झाड बघा.
बॅग धरून तांडा आणले काही.
पप्पू काय बोलता?
काय नाही, लय खुशी झाली. बॅग भरून तांडा आणलाय, बॅग भरून.
मावशी आमची या काड्या घेऊन चालली कुठं?
आता आपण माणसाने गाई.
तू काड्या घेऊन चालली कुठे या काड्या घेऊन?
आम्ही चाललो फार्म हाऊसवर.
आणि आमची दीप्ती मावशी बघा. गाईज, यांची कट्टर फ्रेंडशिप आहे. या जवळ.
तुला पण माहिती आहे.
मग गाईज, यांची फ्रेंडशिप जाम भारी आहे. गाईज, आमच्या पप्पूला बघा, एकटीलाच पिशव्या उचलायला लावल्या बिचारी पप्पू. भरा भरा सामान भरा लवकर.
छुट्टियों के ये दिन है सुहाने, साथी तेरा यूं साथ रहे. बच्चों के संग बच्चे फिर बन जाएं, मौज में झूमे जरा मस्ती करें. बन के बादल, बन के पंछी उड़ते रहे.
क्या बात है जीजा जी.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
Guys, आम्ही बसमध्ये बसलेलो आहेत. माझा आवाज नसेल येत तुम्हाला, तर मी रोखून रोखून सांगतोय, कारण का बसमध्ये जाम गोंगाट आहे. बघू शकता, इथं अनिशा मावशी लीडर आहे यांची, नाव लिहिते सगळ्यांची. Leader, leader.
थांबा जरा, जरा थांब, पैसे दाखवतोय. पैसे दे, पाच, पाचशे.
पैसे.
रास पैसा, रास पैसा. आता आमची कविता देत आहे 2000. 2000 दे तुझं पुरत.
पोरांचा खातोय 2000.
गाईज, आता आम्ही पोहोचलो फार्म हाऊस पूर्ण आणि इकडे बघू शकता मावशी कशी सामान नेते आतमध्ये. मच्छी चिकन नाहीये. मावशी हाय, कशा आहेत?
मस्त.
गाईज, आमचा फार्म हाऊस आहे, बघू शकता. चला तुम्हाला मी अक्का दाखवते, फार्म हाऊस टूर देते. तर कसं आहे ही संकू, हा पूल वगैरे मस्त आहे. हॅलो. इकडे घेतलेले आहेत, बघू शकता सगळे काम करायला. इथं लसूण दिसतात सगळे मावशी सा आता तिकडे जेवण करतात. ही बघा दीप्ती मावशी, आमची सख्खी मावशी.
काय ग
आता आपण इथं बघू काय करतात. इथं बघा कांदा कापते आमची पप्पू. इकडं कोलबी.
आम्ही कोलब्या, आम्ही कोलब्या खाणार, कोलब्या या कोलब्या खायला.
या लवकर कोलब्या खायला. इथं काय काय हे काय आहे?
गाईज नुसतं गाईज गाईज, आता माणसं नाही राहिले पण गाईज.
मटन आहे आणि ही कसली मच्छी आहे?
नाही डिलेट नाही.
राहून दे, राहून दे. इथं हे काय आहे पप्पू?
मटन मटन मटन
कांद्याला मारणं चालू आहे आता, तो मटन घालायचा आहे. माझा आवाज नसेल येत तरी मी जोरान जोरान बोलताय.
कोण जोरान बोलतोय कोण?
आवाज तर त्यांचं सगळं चालून द्या. आता मी मस्त जाऊन फोटो
थोड्याच वेळात आमचा एन्जॉयमेंट तुम्हाला दाखवू.
हा दाखवू.
काम नाही केलं तर आज शिवाय देते. पहिली माझी पहिलीच.
मावशी काय बनवतं?
बिर्याणी.
कोणला?
व्हेज बिर्याणी.
कोणला?
दीप्तीला.
मग उपास आहे तुला?
बनव बनव.
आणि पनीर चिल्ली.
पनीर चिल्ली.
आहे दीप्ती मावशी कशी व्हेज खाते ना, विधी केली मुलाची तर मग
तू शुद्ध बोलता.
किचन आणि त्याच्यात पनीर चिल्ली आणि बिर्याणी.
अच्छा.
भात उबारलेला आहे.
उबारलाय.
हा, आणि नंतर भाजी बिजी बनवून नंतर दाखवतो पुढच्या ब्लॉग मध्ये.
चालेल चालेल. आता चला, इथं सगळी आपली गँग जेवायला बसलेली आहे, बघू शकता तुम्ही. इथं मस्त कोलबीचा रस्सा आहे आणि भाकरी आहे. गाईज, आता कपडे बिपडे चेंज केलेले आहेत, कारण तर आम्ही मॅचिंग टी शर्ट घेतलेले आहेत. आणि इथं बघू शकता पोरा कशी मजा करतात. नाही, आवाज कसा हे करू अजून? कुठला गाणी यो? गाईज, आता आमची इथं पप्पू लॉलीपॉप तलते मस्त, या खायला गरम गरम स्पेशल लॉलीपॉप.
यज्ञासाठी हा फक्त.
हा, आता मावशी मस्त इथं मच्छी कालवते मीठ मसाल्यात. अजून काय केलंय? मटन. मटन मटन दाखव. मटन आहे बघा मटन. या तुम्ही पण खायला. आणि या काम करतात. फोटोशूट बघा कसला भारी चालू आहे, शपथ. फोटोशूट बघा कसला भारी चालू आहे. परत एक पोज, परत एक पोज.
एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे ते घे शेकी.
रानू मैं रानू, रानू बम्बई की रानू, रानू बम्बई की रानू, रानू बम्बई की रानू.
स्टार्ट. साली मेली पण पार्टी नाही दिली. मावशी बसलाय आणि दीप्ती मावशी बसले, तर आपण यांचा फ्रेंडशिपचा इंटरव्ह्यू घेणार आहोत. तर तुमच्या फ्रेंडशिपला किती वर्ष झाले?
15.
तर फ्रेंडशिप कशी आहे तुमची, जरा सांगा आम्हाला.
चांगले आहे, असं का वाईट नाही. जरा जरा नोकझोक होते कधीतरी, पण लईच बेकार नोकझोक होत. आता जरा बरं चाललंय आता.
तुमची बनली कशी फ्रेंडशिप? तर तुमची आता फ्रेंडशिप कशी चालू झाली?
फ्रेंडशिप चालवायला एकमेकांना समजून घ्यावं लागतं, एकमेकांचं ऐकावं लागतं.
फ्रेंडशिप टिकवायला काय करायला लागतं म्हणजे सांगा जरा.
मी पहिले सांगते तुम्हाला, काली टिकली म्हणून मैत्री टिकली.
काय?
काही नाही, तू परत घे आणि मी बोलते.
तुमच्या फ्रेंडशिपला किती वर्ष झाले सांगा जरा. किती?
खुश आहेस ना माझ्यासोबत फ्रेंडशिप करून मग सांग.
15 वर्ष झाली. व्यवस्थित आहे, म्हणजे कधी असे होतं नोकझोक होतं तर सहन करायला लागतं.
भांडतं माझ्याशी जास्त.
मी नाही, मी जास्त म्हणतो.
फ्रेंड
आणि राग पण जास्त येतो रे हिला, राग येतं. आता फार्म हाऊसला म्हणतं मी नाही येणार, मी नाही येणार, तर मी बोललो मी तुझं पैसे भरते, तू चल, तरी ते आता नाही मीच भरीन तेव्हाच. अशी होती. मग आता काय बोलू सांगा मी.
बरोबर आहे. आणि फ्रेंडशिप टिकवायला काय करायला लागतं तुमच्यासारखी?
ऐकावं लागतं.
एकमेकींना समजून घ्यावं लागतं, एकमेकांचं ऐकावं लागतं.
लागतं ऐकायला.
आणि
ऐकायला लागतं.
तसं नाही रे.
आणि इकडे बघू शकता सगळे मावशीचा आहेत, यांचा इंटरव्ह्यू ऐकायला इकडे बघा.
आणि मी काय आता सांगते,
तुमच्यासारखी फ्रेंडशिप टिकवायला काय करायला लागते सांगा जरा.
फ्रेंडशिप टिकवायला एकमेकांना समजून घ्यावं लागतं, एकमेकांचं ऐकावं लागतं.
आणि मी काय
आणि आमच्या दोघांची खूप चांगली मैत्री चालू आहे. ही मला समजून घेते म्हणून आमची मैत्री टिकली आणि मीही हिला समजून घेते म्हणून आमची मैत्री टिकली. मी काय बोलणार मग, मैत्री कशी टिकली असती समजून नसती. समजून मी समजून घेते बोल, समजून घेते बोल.
हा, मी समजून घेतो हिला, ही नाही घेत मला. ही नाही घेत. लढू नका आता, मर तू, तू मर, तू मर, मर तू.
हे बघितली.
आणि अशी आहे आमची मैत्री.
बाय.
आता माझी बांगडी पण फुटली.
ऐका ना.